इयत्ता नववी विषय भूमिती गणित भाग 2 द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर कृतीपत्रिका अवश्य पहा. गुण 40, वेळ 2 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इयत्ता नववी विषय गणित भाग 2 द्वितीय सत्र परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 1 ए, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरं दिली आहेत, त्यांपैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. प्रश्न क्रमांक 1 बी, पुढील उपप्रश्न सोडवा, गुण 4. इथे एकूण 4 प्रश्न दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक सोडवा. प्रश्न क्रमांक 2 ए, पुढीलपैकी कोणत्याही 2 कृती पूर्ण करा. 1, किंमत काढा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या चौकटी पूर्ण करा. यासाठी आपल्याला 4 गुण आहेत. प्रश्न क्रमांक 2 ए मधील प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 काळजीपूर्वक पहा आणि दिलेली उदाहरणं काळजीपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करा. दिलेल्या चौकटीसुद्धा भरा. प्रश्न क्रमांक 2 बी, पुढीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. इथे एकूण 5 उपप्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पेपर पॅटर्ननुसार अभ्यास करा म्हणजे आपला पेपर सोपा जाईल. दिलेली सर्व उदाहरणं काळजीपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 3 ए, पुढीलपैकी कोणतीही एक कृती पूर्ण करा व लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे 2 उदाहरणं दिलेली आहेत, त्यांपैकी एक कृती पूर्ण करणे अपेक्षित आहे. दिलेल्या चौकटी काळजीपूर्वक भरा, तसेच दिलेल्या रिकाम्या जागासुद्धा काळजीपूर्वक भरा. यासाठी 3 गुण आपल्याला दिले जातील. प्रश्न क्रमांक 3 बी, पुढीलपैकी कोणतेही 2 उपप्रश्न सोडवा, गुण 6. विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण 4 उपप्रश्न दिलेले आहेत, त्यांपैकी कोणतेही 2 उपप्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. प्रत्येक उदाहरणासाठी 3 गुण मिळतील. उदाहरणं काळजीपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेल्या पेपरचा चांगला अभ्यास केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 4, कोणतेही 2 उपप्रश्न सोडवा. इथे एकूण 3 उपप्रश्न दिलेले आहेत आणि गुण आपल्याला दिलेले आहेत 8. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी 4 गुण दिले जातील. या उदाहरणांचा चांगला सराव करा.
विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेले सर्व उदाहरणं काळजीपूर्वक सोडवा. प्रश्न क्रमांक 5, कोणतेही एक उपप्रश्न सोडवा. गुण 3. इथे एकूण 2 उपप्रश्न दिलेले आहेत. प्रत्येक उदाहरणासाठी 3 गुण दिले जातील. कोणताही एक उपप्रश्न सोडवल्यास आपल्याला 3 गुण हमखास मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा सर्व पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहा. या पेपर पॅटर्ननुसार अभ्यास केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चॅनेलवर द्वितीय सत्राचे सर्व पेपर उत्तरासह दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.